नमस्कार, मी वैष्णवी राऊत. साम टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अगदी सुरुवातीलाच पुण्यातून सगळ्यात मोठी बातमी समोर येते. पुण्यातून एहसान हाफिज शेख या बांगलादेशी घुसखोराला अटक करण्यात आलेली आहे आणि या बांगलादेशीकडे बनावट कागदपत्रांचा ढीगच सापडलाय. दोन हजार चार पासून हा बांगलादेशी घुसखोर पुण्यात मुक्काम ठोकून होता. तर या घुसखोराकडून पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड आणि शाळा सोडल्याचे दाखले अशी सगळी अनेक कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. तर बांगलादेशी घुसखोर एहसान शेखला पुण्याच्या स्वारगेटमधून अटक करण्यात आली आहे. दोन हजार चार पासून हा बांगलादेशी घुसखोर पुण्यात राहत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर आठ पॅन कार्ड, पंधरा आधार कार्ड, दोन मतदान कार्ड आणि तीस तीन पासपोर्टही जप्त करण्यात आलेत. शाळा सोडल्याचे तीन दाखले सुद्धा त्याच्याकडे सापडलेत. आठ जन्म दाखले आणि नऊ डेबिट कार्डही जप्त करण्यात आलेत. तर पाकिस्तान, सौदी अरेबिया, कुवेत, कतारच्या चलनी नोटा सुद्धा या घुसखोराकडून जप्त करण्यात आल्या आहेत. एकंदरीतच अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे. पुण्यासह मुंबईतून सुद्धा गेल्या अनेक दिवसांपासून बांगलादेशी घुसखोरांना अटक केली जाते. आता पुण्यातूनच असा धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. तर राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ एका बांगलादेशी महिलेने घेतल्याचंही धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबई पोलिसांनी कामाठीपुऱ्यात ही कारवाई केलेली आहे. एका बांगलादेशी महिलेसह पाच जणांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणात एका दलालाला सुद्धा बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या महिलेनं भारतात घुसखोरी केली वर बनावट कागदपत्रांचा वापर करून लाडकी बहीण योजनेचाही लाभ घेतला. बांगलादेशच्या या महिलेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाल्याचं आता उघड झालंय. तर मुंबई गुन्हे शाखेनं गँगस्टर डी के रावल याला अटक केली आहे. खंडणी फसवणुकी प्रकरणी डी के राव सहच त्याच्या साथीदारांना अटक करण्यात आली आहे. डी के राव हा अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजनचा हस्तक होता. डी के रावला आज कोर्टातही हजर केलं जाणार आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या सविस्तर बातम्यांनंतर आता वळूयात टॉप फिफ्टीकडे. पुण्यात गुइलेन बॅरे सिंड्रोमच्या रुग्णांमध्ये वाढ पाहायला मिळते आणि याच पार्श्वभूमीवरती गाईडलाईन्स जारी करण्यात आल्या आहेत. या जीवाणूचा प्रसार दूषित अन्न किंवा पाण्यामुळे होत असल्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे आणि म्हणून अशुद्ध पाणी आणि दूषित अन्न टाळण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. पुण्यात दुर्मिळ गुइलेन बॅरो सिंड्रोम आजारानं थैमान घातलाय. पुण्यात रुग्णांची संख्या बावीस वरून थेट एकोणसाठ वरती पोहोचली आहे. दोन दिवसात ही संख्या दुपटीनं वाढली आहे. अडतीस पुरुष तर एकवीस महिलांना गुइलेन बॅरो सिंड्रोमची लागण झाली आहे. तर बारा रुग्ण व्हेंटिलेटरवरती आहेत. पुणे महापालिका अलर्ट मोडवरती सुद्धा आली आहे.
मुंबईत आता पेट्रोल आणि डिझेल गाड्यांवरती बंदी येण्याची शक्यता आहे. प्रदूषण रोखण्यासाठी डिझेल पेट्रोलवरती चालणाऱ्या वाहनांना टप्प्याटप्प्यानं बंदी घालणं शक्य आहे का, अशी विचारणा मुंबई हायकोर्टानं सरकारला केली होती. यावरती तीन महिन्यांमध्ये अभ्यास गटाकडून अहवाल सादर केला जाणार आहे. कोकण रेल्वेवरील चिपळूण स्थानकावरती पॅसेंजर लूप लाईन तीन कार्यान्वित करण्यासाठी शुक्रवारी नॉन इंटरलॉकिंग ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळेच रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकावरती परिणाम होईल, तसंच कोकणवासियांच्या प्रवासाचं वेळापत्रक कोलमडण्याचीही शक्यता आहे. एस टी बसमध्ये ज्येष्ठ नागरिक, अपंग आणि इतर सवलत पात्र प्रवाशांना देण्यात येणाऱ्या स्मार्ट कार्ड या यंत्रणेत बिघाड झालाय. त्यामुळे प्रवाशांना तात्पुरते कागदी पास देण्यात येत आहेत. अनेक ज्येष्ठ प्रवाशांकडे पास नसल्यानं त्यांना प्रवासामध्ये अडचणींचा सामनाही करावा लागतोय. टोरेस घोटाळा प्रकरणी ईडी ॲक्शन मोडवरती आली आहे. ईडीनं मुंबई, नवी मुंबईसहच इतर दहा ठिकाणी छापे मारलेत. टोरेस घोटाळ्यात दोन हजारांहून अधिक लोकांची फसवणूक झाली आहे. नेरूळ इथल्या डी वाय पाटील स्टेडियममध्ये संपन्न झालेल्या कोल्डप्ले या आंतरराष्ट्रीय स्तरावरील संगीत कार्यक्रमानंतर नवी मुंबई मनपातर्फे विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. कार्यक्रमाच्या चार दिवसांमध्ये तब्बल ब्याऐंशी टन कचरा स्टेडियम परिसर आणि नेरूळ विभागातून संकलित करण्यात आला. ठाण्याच्या कोपरीमध्ये सुद्धा बर्ड फ्लूनं शिरकाव केलाय. कोपरीमध्ये आता चिकन मटण विक्री पाच फेब्रुवारीपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश काढण्यात आले. रायगडच्या चिरनेर गावात बर्ड फ्लूचं थैमान पाहायला मिळत आहे. खबरदारीचा उपाय म्हणून आतापर्यंत एक हजार दोनशे सदोतीस कोंबड्यांची शास्त्रीय पद्धतीनं विल्हेवाट लावण्यात आली आहे. एकशे सत्याहत्तर अंडी आणि दोनशे सत्तर किलोग्रॅम खाद्यही नष्ट करण्यात आलंय. तर उरण तालुक्यातल्या चिरनेर गावात घरगुती कोंबड्यांनाही लागण झाली आहे. कुंभमेळ्यासाठी जाणाऱ्या नागरिकांची संख्या वाढल्यानं त्या ठिकाणी व्यावसायिकांवर सुद्धा आता ताण येतोय. त्यामुळेच बहुतांश ट्रॅव्हल कंपन्यांकडून कुंभमेळ्यासाठी विशेष पॅकेजचं नियोजन करण्यात आलेलं नाहीये. मात्र वैयक्तिकरित्या जाणाऱ्या नागरिकांची संख्या अधिक असल्यामुळे ट्रॅव्हल्स कंपन्यांकडून फक्त मार्गदर्शन केलं जात आहे. मुंबई मेट्रो मार्ग चार वडाळा कासरवडवली कामाच्या खर्चात तब्बल एक हजार दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांची वाढ झाली आहे. प्रकल्पाला पाच वर्षांचा विलंब झाल्यानं या खर्चात वाढ झाली आहे आणि या मार्गात एकूण तीस स्थानकं आहेत. हे काम जुलै दोन हजार एकवीस मध्ये पूर्ण होणार होतं, मात्र आता त्याला ऑगस्ट दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे.
I T city Hinjawadi ते छत्रपती शिवाजीनगर या महत्त्वाच्या मेट्रो मार्गाला आणखी सहा महिन्यांचा कालावधी लागणार आहे. ठेकेदारानं मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत काम पूर्ण होणार असल्याचं सांगितलं होतं. मात्र या मार्गावरती तेवीस स्थानकांचा समावेश असणार असून त्यापैकी फक्त बारा स्थानकांचं काम आतापर्यंत पूर्ण झालंय. जळगाव रेल्वे स्थानकाजवळ मोठी रेल्वे दुर्घटना घडली असून यात तेरा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. पुष्पक एक्सप्रेसमधील आगीच्या अफवेमुळे लोकांनी रेल्वेतून उड्या मारल्या आणि त्याचवेळी समोरून आलेल्या बंगळुरू एक्सप्रेसनं अनेक लोकांना चिरडलं. जळगाव रेल्वे अपघातातील मृतांना मृतांच्या कुटुंबांना आता राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केली आहे. तर जखमींवरती मोफत उपचारही केले जाणार आहेत. केंद्र सरकारकडूनही मृतांच्या कुटुंबियांना अडीच लाखांची मदत जाहीर करण्यात आली आहे. बातमी जळगावातून समोर येते आहे. जळगावमध्ये पुष्पक एक्सप्रेसच्या अपघातातील मृतांच्या नातेवाईकांनी घटनास्थळी टाहो फोडलाय. घटनास्थळी धार्मिक विधी करून मृतांना श्रद्धांजली वाहिली गेली आहे आणि या अपघातात तेरा जणांचा मृत्यू झालाय, तर चाळीसहून अधिक जण जखमी झाले आहेत.
आपण जर बघितलं तर त्यांची आई या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडली.
तर एकंदरीतच आपण पाहतोय की घटनास्थळी जाऊन श्रद्धांजली जी आहे ती नातेवाईकांकडून वाहिली गेली, अगदी टाहू त्यांनी फोडलाय. आणि याच सगळ्या संदर्भात थेट जळगावमधून माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संजय महाजन.
सोरा येथे जे रेल्वे अपघात झाला त्या ठिकाणी आपण आहोत. आपण बघू शकतो की या पटरीवरनं मुंबईकडे जाणारी ही या ठिकाणी ट्रेन होती. त्यानंतर या ठिकाणी चेन पुलिंग करण्यात आली होती. त्यानंतर प्रवाशांनी मोठ्या प्रमाणावरती उड्या मारल्या आणि आग लागल्याची अफवा पसरल्याने या ठिकाणी ट्रेन या ठिकाणी थांबली. पण बघू शकतो की या ठिकाणी जो अपघात झाला, गाडी थांबली होती, त्या ठिकाणी एक मोठा पूल आहे, त्यामुळे ह्या साईडला ते या ठिकाणी जाऊ नाही शकत होते. त्यामुळे ते विरोधा साईडला या ठिकाणी प्रवासी उतरले आणि त्या ठिकाणी त्यांचा अपघात झाला. संजय महाजन, Saam T V, Jalgaon.
यानंतर बातमी आहे राजकीय गोटातून. बातमी मंत्री नितेश राणेंनी सैफ अली खान बाबत केलेल्या विधानाची. सैफ अली खानवरती चाकू हल्ला झाल्यानंतर नितेश राणेंनी शंका व्यक्त केली होती. मात्र आता नितेश राणेंचे कान त्यांच्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांनी टोचलेत. नितेश राणेंना असं विधान करण्याची गरज नाही असं थेट बावनकुळेच म्हणाले. तर शंका असल्यास पोलिसांना सांगा अशा शब्दांत अजित पवारांनीही नितेश राणेंना झापलंय.
एवढा तो असा बाहेरून चालत होता, मला संशय आला, याला काय खरंच चाकू मारला की ह्यांनी कुठेतरी असंच ऍक्टिंग करून बाहेर निघाला, असं टुन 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 करून असतंय ते. जेव्हा कुठल्या खानवर त्रास होतो कुठला शाहरुख खान असेल, सैफ अली खान असेल, बघा सगळे कसे टिवटिव करायला लागतात. पण कुठल्या हिंदू कलाकारावर, कुठल्या त्या सुशांत सिंग राजपूतवर काय झालं, तो तुझा मुंब्राच्या जितो नाही आला बिळाच्या बाहेर. ही तुमच्या बारामतीची ताई नाही आली तेव्हा बाहेर.
मी तुमच्याशी बोलताना राज्याचा आता उपमुख्यमंत्री म्हणून, एक पालकमंत्री जिल्ह्याचा म्हणून बोलतो. तुम्ही असं वेगवेगळ्या व्यक्तींनी कुठं स्टेटमेंट केलेलं असेल तर खरं कालच ते माझ्याजवळ बंदरे आणि दोन डिपार्टमेंट त्यांच्याकडे त्याचा आढावाच्या करता आलेले होते. मला ह्याच्याबद्दल काही माहिती नाही. मी त्यांना विचारीन. आता प्रत्येकाला तुम्ही अनेक पत्रकार आहात, एखाद्या पत्रकाराच्या मनात वेगळं काही आलं ते तो त्याचा म्हण त्यांनी जर काही त्यांच्या मनात असेल तर त्या डिपार्टमेंटला सांगावं.
इतने बड़े घाव है तो इतने जल्दी दुरुस्त कैसे हुए, ये एक थोड़ा आया है बाहर, एक स्टेटमेंट आया हुआ है, संजय निरुपम का भी आया हुआ है, नितेश राणे जी का आया हुआ है। तो मुझे लगता है कि ऐसे स्टेटमेंट देने की ज़रूरत तो नहीं है, बट ये भी डॉक्टर की कुछ मेडिकल व्यवस्था पे भी प्रश्न चिन्ह उठाना भी ठीक नहीं है।
आणि यानंतर पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. घरगुती वादातून कोर्टात स्टेनो म्हणून काम करणाऱ्या पतीनं कात्रीनं गळ्यावरती वार करून पत्नीचा खून केल्याची घटना समोर आली आहे. खून केल्यानंतर पतीने या खुनाचा व्हिडिओ करून तो सोशल मीडियावरती व्हायरल सुद्धा केलाय. ज्योती शिवदास गीते असं या खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. अक्षय बडवे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेत. अक्षय, अतिशय धक्कादायक अशी बातमी पुण्यातून समोर येते. नेमकं हे प्रकरण काय आणि स्वतःच त्या पतीनं व्हिडिओ सुद्धा व्हायरल केलाय, काय सविस्तर अपडेट आहे?
खरं तर अतिशय घृणास्पद घटना म्हणावी लागेल. पुण्यातील खराडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणारा सगळा संपूर्ण परिसरात एक दाम्पत्य जे आहे ते बीडवरून आलेलं होतं, ते राहिलं होतं आणि याच्यातला आरोपी पती जो आहे तो एक स्टेनो म्हणजे टंकलेखक आहे आणि घरातल्या वादातून चरित्राचा संशय घेऊन बायकोवर त्यांनी थेट शिलाई मशीनच्या कात्रीने वार करत तिची निर्घृणपणे हत्या केली आणि त्याचाच व्हिडिओ खून झाल्यानंतर याच निर्दयी पतीने केला आणि हा व्हिडिओ जो आहे तो देखील पोलिसांसमोर ठेवला आणि मीच आरोपी आहे असं देखील सिद्ध केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्वतः हजेरी दिली. त्या या संपूर्ण घटनेमुळे पुण्यातील एकच खळबळ उडाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अक्षय, आपण पाहतोय की त्या आरोपी पतीनं स्वतःच त्याचा व्हिडिओ केला, पोलिसांना सुद्धा कबुली दिलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय, त्याची मानसिक स्थिती तर ठीक आहे ना? नेमकं याच्यावर कारवाई पुढे काय होती आता?
खरं तर हा जो आरोपी आहे हा टंकलेखक आहे आणि गेल्या काही दिवसांपासून तो पुण्यात कार्यरत होता आणि एका परीक्षेमध्ये तो नापास झाल्यामुळे त्याला त्याची बायको सातत्याने त्याच्यावर ओरडा घालत होती आणि हाच राग त्या आरोपीच्या मनात होता आणि यामुळे हे सगळं कृत्य या आरोपींनी केल्याचं कबुली जी आहे ती त्यांनी पोलिसांना दिलेली आहे आणि यानंतर पोलिसांनी कारवाई करून त्याला तात्काळ अटक सुद्धा केली.
अच्छा,
मात्र हा सगळा प्रकार सुरू असताना त्याने त्याच्या लहान मुलासमोरच सगळा प्रकार केल्यामुळे लहान मुलाला घेऊन तो स्वतः पोलीस ठाण्यामध्ये हजर झाला होता. हा जो व्हिडिओ आहे हत्या केल्यानंतरचा, त्यांनी तो व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आणि रेकॉर्ड केल्यानंतर स्वतः पोलिसांना दाखवला आणि त्यांनी या सगळ्या घटनेची कबुली दिली.
अगदी अंगावरती काटा आणणारी अशी घटना आहे. या आरोपीबद्दल अधिकची काही माहिती आहे का? तो मूळचा कुठला आहे आणि पेशाने काय करतो?
गेल्या अनेक वर्षांपासून आरोपी जो आहे हा पुण्यातील खराडी परिसरात राहत होता. दाम्पत्य जे आहे ते मूळचं बीडचं असून आपण जर पाहिलं तर पुण्यात अनेक दाम्पत्य जे आहे त्या मराठवाड्यातल्या भागातून येत असतात आणि टंकलेखक जो हा आरोपी जो आहे तो कार्यरत होता आणि पुढे प्रमोशन हवं यासाठी देखील त्याने अनेक परीक्षा दिल्या होत्या. एका परीक्षेत तो नापास झाल्यामुळे त्याची बायको जी आहे ती सातत्याने त्याला या, या परीक्षेमध्ये नापास का झाला याचे कारण विचारत होती आणि याचमुळे त्यांच्यात देखील वाद होते आणि दुसऱ्या बाजूला पतीने पत्नीवर घेतलेल्या चारित्र्याच्या संशयावरून हा सगळा प्रकार केल्याची कबुली त्याने स्वतः पोलिसांना दिली.
अच्छा, चारित्र्याचा संशय तुम्ही आता सांगितला आणि परीक्षेचंही कारण, पण अजून एक अशी माहिती समोर येते की माझी प्रॉपर्टी माझी पत्नी हडप करेल असा सुद्धा एक संशय त्यांना होता. तर नेमकं या संदर्भात काय अपडेट?
तर पोलिसांकडनं याबाबत आता काही वेळातच खुलासा करण्यात येणार आहे. प्रॉपर्टीचा वाद नेमका काय होता, कारण हे दाम्पत्य जे आहे ते खराडी भागात एका घरात वास्तव्यास होतं आणि मूळ कारण जे आहे ते पहिलं कौटुंबिक वाद आहे आणि त्यानंतरच प्रॉपर्टीचा वाद जो आहे तो समोर येईल अशी प्राथमिक माहिती जी आहे ती पोलिसांकडनं देण्यात येते.
अच्छा अक्षय, मी थोडा तुम्हाला थांबवते.
घराबद्दल जी
अतिशय महत्त्वाची अशी ही बातमी आहे, आपण आपलं अशाच जोडून राहा, आपल्याकडून याची अपडेट घ्यायची आहे. परंतु सध्या आपल्यासोबत ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे जोडल्या गेल्या आहेत. सुषमाजी, अतिशय घृणास्पद अशी ही बातमी जी आहे ती पुण्यातून समोर येते की अगदी पतीनेच आपल्या पत्नीला संपवलंय आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल केलाय. या घटना ज्या आहेत त्या वारंवार आता होताना दिसत आहेत, गुन्हे वाढताना दिसत आहेत, पुन्हा पुणेच केंद्रबिंदू होत आहे. तुमचं याला काय म्हणणं आहे?
ही घटना नुसती धक्कादायक नाही तर काळजाचा थरकाप उडवणारी घटना आहे. आणि ज्या पद्धतीने म्हणजे एकेकाळी पुणे हे संस्कृतीचे माहेरघर म्हटले जायचे, ते आता गुन्हेगारांचे आश्रयस्थान बनते की काय अशी एक चर्चा सुरू झाली.
हम्म हम्म
कारण आपण बघितलं असेल की संतोष देशमुख प्रकरणातले सुद्धा सगळे मारेकरी आपल्याला पुण्यामध्ये सापडले.
हम्म
आता सुद्धा ज्या पद्धतीने ही घटना घडली म्हणजे पोलिसांचा धाक तर काही राहिलाच नाही, परंतु आरोपी त्याचा जर व्हिडिओ बनवत असेल तर एका अर्थाने पोलिसांना वाकोला दाखवण्याचा हा प्रकार आहे आणि जो अत्यंत चिंताजनक आहे.
हम्म हम्म नक्कीच, धन्यवाद सुषमाजी. अगदी आपण आपली प्रतिक्रिया जी आहे ती Saam TV सोबत या ठिकाणी व्यक्त केली आहे. अतिशय घृणास्पद अशी स्पर्धा असून पुणे हे आधी असं नव्हतं असं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे आणि नक्कीच पोलिसांचं हे अपयश असल्याचं म्हटलं जात आहे, कारण की व्हिडिओ करून जर आरोपी असा सोशल मीडियावरती टाकतोय तर पोलिसांचा धाक राहिलाय का नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी जे आहे अक्षय बडवे त्यांच्याकडे त्यांच्याकडून याची सविस्तर अपडेट आपण थोड्या वेळात घेत राहू, परंतु आत्ताची महत्त्वाची बातमी तुम्हाला मी सांगतेय ती म्हणजेच पुण्यात अतिशय महत्त्वाची क्रूरतेचा कळस गाठणारी अशी ही घटना घडली आहे. तर या घटनेचे जे काही अपडेट्स समोर येतील ते सगळे तुम्हाला Saam TV पोहोचवतच राहील. तुर्तास इतरही बातम्या आहेत त्यांचा आता आपण वेगवान आढावा घेऊयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आज पत्रकार परिषद होणार आहे आणि दावोसमधील गुंतवणुकीबाबत फडणवीस माहिती देणार आहेत. दावोस इथल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मोठी गुंतवणूक करार झाले आहेत आणि याबाबतच संध्याकाळी सात वाजता फडणवीस संवाद साधतील. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज नव्याण्णवी जयंती आहे. या जयंतीनिमित्तानं मुंबईसह राज्यभरातून हजारो शिवसैनिक बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन अभिवादन करतायत. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं स्मृतीस्थळावरती सजावट सुद्धा करण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्री नारायण राणेंनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलंय. बाळासाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ राणेंनी भावनिक पोस्टही केली आहे. साहेब आणि मासाहेब माझ्यासाठी सर्वस्व होते अशा आशयाची पोस्ट करत राणेंकडून बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच मनसेचे प्रमुख राज ठाकरे हे आजपासून पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. नाशिक इथे तीन दिवसांच्या दौऱ्यावरती ते आहेत आणि याच दौऱ्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तर आगामी महापालिका निवडणुकीच्या संदर्भात राज ठाकरे नेमकं कार्यकर्त्यांना कोणत्या सूचना देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. सैफवरील हल्ल्यावरून मंत्री नितेश राणेंनी संशय व्यक्त केलाय. रुग्णालयातून येताना सैफ टुणूक टुणूक चालत होता. सैफवरती हल्ला झाल्यावरती सगळे एकत्र आले, मात्र सुशांतच्या आत्महत्येवेळी कोणी का बोललं नाही? बारामतीवाल्या ताई कुठे आहेत असा सवाल राणेंनी विचारलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आपल्या धडाकेबाज कामासाठी नेहमी ओळखले जातात. पालकमंत्री पद मिळाल्यानंतर आज Ajit Pawar हे कामाला लागल्याचं पाहायला मिळालं. सकाळी सहा वाजता Ajit Pawar सर्किट हाऊसवरती बैठकीसाठी पोहोचले होते आणि अजित पवारांकडून जिल्ह्यातल्या विविध प्रकल्पांचा आढावाही घेतला गेला. विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांची भाजपनं पक्षातून हकालपट्टी केल्याचं जाहीर केलंय. मात्र यावरून आता तमनगौडा रवी पाटलांनी भाजपला खडे बोल सुनावलेत. जत तालुक्यामध्ये भाजप पक्ष वाढवण्याचा हा बहुमान आहे का असा सवालच तमनगौडा रवी पाटलांनी केलाय.
नागपूरचे काँग्रेस नेते रवींद्र उर्फ छोटू भोयर यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. पूनम अर्बन क्रेडिट कोऑपरेट सोसायटीच्या साडेतीन कोटींच्या गुंतवणूक घोटाळा प्रकरणात छोटू भोयर यांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं पंचवीस जानेवारीपर्यंत भोयर यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. महायुतीत पालकमंत्रीपदाचा वाद टोकाला गेलाय, त्याचेच पडसाद आता मुंबईतल्या केईएम रुग्णालयाच्या कार्यक्रमात दिसून येत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह Ajit Pawar या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेतल्या वादामुळे Ajit Pawar गैरहजर दिसले. राज्यात सध्या महायुतीत पालकमंत्री पदावरून नाराजी नाट्य सुरू असल्याचंच पाहायला मिळत आहे. असं असतानाच आता यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. कॅबिनेट मंत्रीपद हे देखील छोटं पद नाही, महायुतीमध्ये कोणी नाराज नाही असं स्पष्टीकरण राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापुरात दिलं. संभाजीनगरमध्ये आता कायद्याचा धाक राहिला नाही का असा सवालच निर्माण झालाय. शहरातील मुख्य रस्त्यावरती हात सोडून बुलेटवरती स्टंट करणाऱ्या वाहतूक पोलिसांनी यांना केवळ नोटीसच बजावली आणि सोडून दिलाय. त्यामुळे शहरात कुठेही कसाही स्टंट करा आणि दंड भरून मोकळे व्हा असं चित्र दिसतंय, म्हणून नागरिकही संताप व्यक्त करतात. अंबरनाथमध्ये विद्यार्थ्यांना ईडब्ल्यूएस म्हणजेच आर्थिक दुर्बल घटकांचं प्रमाणपत्र देण्यास दिरंगाई होत असल्याचा आरोप मराठा सकल मराठा समाजानं केलाय. यामुळे विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे. सकल मराठा समाजानं नायब तहसीलदारांना निवेदन देत सात दिवसांत सर्व प्रलंबित दाखले देण्याची मागणीही केली आहे. जुन्नरच्या नारायणगाव बाजार समितीत टोमॅटोला कवडीमोल बाजारभाव मिळतोय. पाच ते दहा रुपये प्रति किलो भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांचे डोळे पाणावलेत. तर उत्पादन खर्च सोडाच, पण वाहतूक खर्चही मिळत नसल्यानं शेतकऱ्यांच्या मेहनतीचा चिखल होतोय. अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. संत्रा गळतीची मदत अखेर जाहीर झाली आहे. अमरावती जिल्ह्याला एकशे पासष्ट कोटींची मदत जाहीर करण्यात आली आहे. संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांचे यामुळे आभार मानले आहेत. अतिवृष्टी आणि बुरशीजन्य रोगामुळे फळपिकांची साठ टक्के गळती झाली होती. घणसोलीतल्या दोन गटात हाणामारी झाली आहे. सुरुवातीला दोन ते तीन मुलांमध्ये हा वाद झाला होता. मात्र या वादामध्ये पालकांनी उडी घेतल्याचं वाद अधिक चिघळला आणि त्याचं हाणामारीत रूपांतर झालं. पोलिसात या प्रकरणाचा एकमेकांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. संबंधितांना पोलिसांनी नोटीस देऊन अधिकचा तपासही ते करतायत. कोल्हापुरातील खासगी रुग्णालयानं भुदरगड तालुक्यातील अतुल सुतार यांचा मृतदेह रोखून ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. कोल्हापुरातल्या विन्स हॉस्पिटलनं सकाळी आठ वाजल्यापासून मृतदेह बिलाअभावी अडवून धरला होता आणि यानंतर महापालिकेनं रुग्णालयाला नोटीस बजावली आहे.
पुण्यातील बिबडेवाडी पोलिसांनी आरोपीची धिंड काढली आहे. बिबडेवाडीत बार कर्मचाऱ्यांकडून तरुणांना बेदम मारहाण झाल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यानंतर आरोपींना अटक करत ज्या परिसरात मारहाण झाली त्यातूनच त्याच परिसरातून आता पोलिसांनी आरोपींची धिंडही काढली आहे. सांगलीच्या विटा आणि आटपाडीत घरफोडी आणि जबरी चोरी करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीसह चोरीचे दहा लाख आणि दहा हजार रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आलाय. बातमी राजकीय गोटातून समोर येते. राज्यातलंच नाही तर केंद्रातलं सुद्धा राजकीय समीकरण बदलणार असल्याचा मोठा दावा एका माजी मंत्र्यानं केलाय. हा दावा नेमकं कोणी केलाय आणि कोणते दोन मोठे नेते केंद्रातल्या भाजपसोबत सत्तेत सहभागी होणार आहेत त्यावरचा साम टीव्हीचा हा खास रिपोर्ट पाहूयात.
ठाकरे पवार भाजपसोबत जाणार, बच्चू कडूंच्या दाव्यानं मोठी खळबळ. शिंदे आणि अजितदादांचं काय होणार? उदय सामंत शिंदेंना धक्का देणार, काँग्रेसचे आमदार भाजपात जाणार, तर ठाकरेंचे आमदार आणि खासदार शिंदे सेनेत जाणार, अशा एक ना अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना आणखीन एका मोठ्या दाव्यानं राज्यात खळबळ माजली आहे. उद्धव ठाकरे आणि Sharad Pawar हे केंद्रात मोदी सरकारला पाठिंबा देणार असल्याचा खळबळजनक दावा माजी आमदार बच्चू कडूंनी केलाय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
केंद्रामध्ये चंद्रबाबू नायडू आणि बिहारचे आपले नितेश कुमार नितेश कुमार हे दोन तीन बिलासाठी अडकून राहिलेले आहे. त्या दोन तीन बिलावर कदाचित पवार साहेबांचीच राष्ट्रवादी आणि उद्धव साहेबांची शिवसेना कदाचित वरच्या केंद्रात गरज पडणार आहे. त्याच्यानं बराच उलटापालट होण्याची शक्यता टाळता येत नाही.
बच्चू कडूंनी स्वतःविषयी बोलावं, स्वतःविषयी बोलावं, त्यांच्या राजकारणाविषयी बोलावं. पवार साहेब कुठे, उद्धव ठाकरे साहेब कुठे? हां, जरा लेवलला बोललं पाहिजे सगळ्यांनी.
लोकसभेत मोदींच्या सरकारला नितीश कुमार आणि चंद्राबाबूंनी टेकू दिलाय, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालींवर मोदी सरकारचं भवितव्य अवलंबून आहे. एक नजर टाकूया मोदी सरकारच्या लोकसभेतील संख्याबळावर. भाजप दोनशे चाळीस, टीडीपी चंद्राबाबू नायडू सोळा, जेडीयू नितीश कुमार बारा, एनडीएतील इतर घटक पक्ष चोवीस, एकूण दोनशे ब्याण्णव खासदार. बहुमताचा आकडा दोनशे त्र्याहत्तर. टीडीपी आणि जेडीयूनं पाठिंबा काढल्यास मोदी सरकारकडे दोनशे चौसष्ट.